सांगोला महाविद्यालयाचे प्राचार्य गंगाधर घोंगडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सोलापुरात गांधी व्हिजन फीचर्स आणि मित्रपरिवारातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
सांगोला महाविद्यालयाचे प्राचार्य गंगाधर घोंगडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सोलापुरात गांधी व्हिजन फीचर्स आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, माजी प्राचार्य नरेश बदनोरे, शंकर पाटील, ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. सचिव सुनील वसाळे यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, माजी प्राचार्य नरेश बदनोरे, डॉक्टर गंगाधर बिराजदार, डॉक्टर सविता बिराजदार, संगीता घोंगडे, शुभम राचुरे आदींनी आपल्या भाषणातून प्राचार्य गंगाधर घोंगडे यांचा गौरव केला. या प्रसंगी अभिषेक घोंगडे यांची परदेशात निवड झाल्याबद्दल त्यांचा यावेळी डॉक्टर इरेश स्वामी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे, मनोज भटकर, प्राध्यापक प्रशांत मेहता यांच्या हस्ते करण्यात आला. काशीनाथ घोंगडे यांनी आभार मानले. यावेळी साहित्य शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.